हॅलो एव्हरीवन, मी संपदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या एका छोट्याश ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुम्ही पाहिलंच डीमार्टचा ब्लॉग आपला आलेला आहे आणि म्हटलं चला की पुढचा आपण ब्लॉग घेऊन जाऊया, कारण डीमार्टचा मी किराणा फक्त आणून तुम्हाला दाखवला होता आणि तो कसा ठेवलाय किंवा मग दिवाळीची साफसफाई करताना म्हटलं मी तुमच्यासोबत शेअर करते की मी किराणा कसा ठेवणार आहे काय. तर रात्री यायला साडेनऊ दहा वाजले होते आणि मग तिथून पुढे काय मी काही शूट करू नाही शकले, फक्त किराणा दाखवूया तुम्हाला मी काय आणलंय ते. आणि आम्ही रात्री एवढ्या उशिरा आलो, मग स्वयंपाक वगैरे काहीच केला नव्हता. अहोंनी पार्सल आणलं होतं बाहेरून आणि त्याच्यानंतर जे झोपलो ते सकाळी उठलो साडेनऊ दहा वाजता. मग मी आता थोडीशी फ्रेश झाली आहे, म्हणजे आंघोळ तर केली नाहीये, फक्त ब्रश वगैरे थोडीशी फ्रेश झाली आहे. आणि अहो गेलेत बाहेर, कारण पुन्हा आज पार्सल आणायचं आहे, म्हणजे फक्त नाश्ता करण्यासाठी. स्वयंपाक करेल मी दुपारी, काहीतरी भात वगैरे टाकेल, असं काहीतरी खिचडी भात वगैरे. पण म्हटलं चला की ब्लॉगला स्टार्टिंग करूया, कारण किराणा मी तसाच ठेवला आणि रूमची साफसफाई पण करायची, पण कुठून स्टार्ट करावं काहीच कळत नाही, कारण रूम मध्ये ना तुम्ही बघशाल एवढा पसारा झालाय की बस पूर्ण हे कपडे वॉश करायचे आणि हे पूर्ण वरचं मी काढणार नाहीये, कारण मला त्यातली काहीतरी एक वस्तू लागते, म्हणजे विंडोजचं कर्टन, म्हणजे दरवाजाचा जो पडदा आहे तो मी खूप दिवसापूर्वी घेतला होता रांजणगावला असताना, तोच आता काढायचा आहे. आणि तोच म्हटलं काढला की मग ते पूर्ण आहे ना तिथे एक पडदा लावूया आपण. आता मी साडीचा पडदा आज शिवायला जाणार आहे, तो करून घेईल. आणि त्याच्यानंतर मग बघा आम्ही नवीन पडदे आणले होते त्या दिवशी सर्व्हिसिंगला गेलो होतो ते ते पण लावलेत. आता मी काही ते वॉश करणार नाहीये, पण मला या टेबलची जागा इकडे करायची आणि वॉर्डरोब इकडे ठेवायचे. थोडंसं चेंज करावं म्हटलं, आत्ताच रूममध्ये शिफ्ट झालोय, पण म्हटलं थोडंसं चेंजिंग हवा. त्याच्यानंतर हे बघा काल डीमार्टचा जो किराणा आणला होता तो तसाच ठेवलाय, खूप पसारा आहे रूममध्ये, अजून अंथरूण पण नाही उचललं आणि कपडे ते एवढे वॉश करायचे. त्यानंतर डीमार्टवरनं जे मी ऑइल आणलं होतं माझ्यासाठी हेअरसाठी ते तर मी रात्रीच त्याची ओपनिंग केली आहे. आणि असा काहीसा पसारा आमच्या रूममध्ये झालाय. आणि किचनमध्ये तर बाप रे, रॅक तर एकदम परफेक्ट आहे, म्हणजे सगळे भांडे ओके आहेत. आणि मी ह्या बरण्या आहेत ना आत्ताच वॉश केल्या होत्या, पण मला पुन्हा एकदा वॉश करायच्या, कारण डीमार्टचा किराणा भरून आणलाय, तर म्हटलं चला आता वॉश करूया. आणि किचनमध्ये पण थोडासा पसारा आहे, तर मी आता पूर्ण एवढं सामान काढणार आहे, बरणा वॉश करणार आहे आणि खालचं पण थोडंसं आवरून घेईल, कारण जो किराणा शिल्लक आहे, म्हणजे किराणा तर शिल्लक नाहीये पण थोडा वस्तू शिल्लक आहेत त्या पण. आणि गॅस टाकी ही भरून आणली त्या दिवशी, पण आता ही जोपर्यंत संपत नाही ना तोपर्यंत मी काही ते मोठे गॅस टाकी लावणार नाही आहे. त्याच्यानंतर गॅलरीमध्ये बघा खूप पसारा झालाय गॅलरीमध्ये, कारण लक्षच दिलं नाहीये मी. आणि म्हटलं चला गॅलरी पण क्लीन करूया आपण. तर गॅलरीमध्ये ना मी आता पहिले गॅलरी आवरते, कारण मला ना इथे एक चटई टाकून ज्या मी बरण्या वॉश करणार आहे ना त्या सगळ्या मी इथं ठेवणार आहे गॅलरीमध्ये, कारण ऊन येत आहे मग पटकन वाळून जातील म्हणून. तर चला असाच ब्लॉग पुढे कंटिन्यू करा आणि मी काय काम करते आता ते पण बघा. डीमार्टचा किराणा मी काय फराळ जास्त म्हणजे करायचा विचार आहे, पण गोडच करेल का मला तिखट जमत नाही, चिवडा वगैरे बघेल, ट्राय करेल यावेळेस. आणि म्हणलं पहिले साफसफाई करून घ्यावी. मला तर वाटत होतं की मी डीमार्टचं किराणा सगळं घर साफ केल्यावर आणावं, पण आता विचार येतो की नको, बरं झालं आणला, कारण जेवढ्या बरण्या क्लीन करायच्या, सामान कसं आहे काय आहे ते तरी कळेल आपल्याला. तर असाच ब्लॉग पुढे कंटिन्यू करा. आता आहो येतीलच, थोडासा ब्रेकफास्ट आणायला गेलेत बाहेर, मग चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा, भेटूया पुढे. नाश्ता करून झाला आणि त्याच्यानंतर मी ह्या बरण्या साईडला काढल्या आणि हे आता बरण्यांमधलं सामान आहे ते असं काहीसं ठेवलंय, ते मी पुढच्या रूममध्ये शिफ्ट करते, कारण मला पहिले किचन क्लीन करायचं आहे. कारण म्हटलं पहिले ते जर क्लीन केलं ना की ते वाळून जाईल बरण्या, ॲटलिस्ट उन्हामध्ये ते टाकते. डाळ पण टाकली, त्याला थोडेसे सोंडे लागले होते आणि बाकीचे डाळ तर मी फेकून दिली, कारण मला त्याला इतके सोंडे दिसले ना, म्हटलं नाही आता नको, त्यापेक्षा मग मी एवढी टाकली आहे डाळ आता हरभऱ्याची आहे ती. आणि त्यानंतर एवढं आता बरण्या पटापट क्लीन करते, हे सगळे भांडे काढून घेते, ते पण पूर्ण क्लीन करते, याच्यातला पण पसारा काढायचा आहे तो पण पटकन क्लीन करून घेते. तर असाच व्हिडिओ पुढे बघत राहा. आता मी डायरेक्ट पूर्ण क्लीन झाल्यावरच तुमच्यासोबत मी आता शेअर करते. ते चला.
अहो रूममध्ये आले आणि नंतर बोलले एवढा पसारा का काढलाय, म्हटलं होऊन जाईल, चार पाच तास लागतील मला आवरायला दोन्ही पण रूम, तर मी पटकन आवरून घेते म्हटलं, तुम्ही तोपर्यंत बसून घ्या. आणि बघा एवढ्या सगळ्या बरण्या मी वॉश करून ठेवल्या होत्या आणि पटकन किचन क्लीन करून घेतलं होतं सगळं, खूप भारी वाटत होतं मला छान असं. तर फायनली असं काहीसं किचन माझं रेडी झालं होतं, सगळं मस्त वाटत होतं. पूर्ण किचन मी क-, वरतून डायरेक्ट धुतलं होतं मस्त छान असं, खालचा पण एरिया केला होता कंप्लीट छान असा क्लीन. त्यानंतर असं काहीसं किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि बाहेर पण आहे ना इतक्या बरण्या धुवून ठेवल्या होत्या, उलटं पण पाडलं होतं, म्हटलं चला ऊन लागेल. त्याच्यानंतर लगेचच, अ, किचन आवरून घेतलं आणि बाहेर बरण्या आहोंना बोलले की पुसून ठेवा, तर आहोंनी डायरेक्ट सोनपापडीचा एक बॉक्स फोडला आणि खायला सुरुवात केली. आणि आहो बोलत होते सगळ्यांना हॅपी दिवाळी असं सांग, त्यांना बरण्या फ-, पुसायला लावल्या आणि त्यांनी असा काहीसा पराक्रम करून ठेवला होता. चालायचंच. तर चला पुढे भेटू.
तर फायनली आपली दिवाळीची रूम आवरून कंप्लीट झाली आहे आणि खरंच खूप भारी वाटतंय मला की एक काम माझं कमी झालंय. त्या दिवशी मी व्हिडिओचा एंड केलेला, पण एडिट करताना लक्षात आलं की थोडीशी मिस्टेक झाली आहे, मग आज मी पुन्हा एंड करते त्याचा. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवतेय की माझी रूम कशी आवरून झाली आहे आणि कशी नाही ते. तर चला, माझी अशी काहीशी रूम आवरून झाली होती बघा. मी पूर्ण त्या वॉश केल्या होत्या बरण्या आणि असं काहीसं सेटअप केला होता.
आणि ह्या त्या दिवशी ज्या डीमार्टवरनं ज्या बरण्या आणल्या होत्या ना, त्या अशा त्या पूर्ण खाऊच्या बरण्या आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण खायचंच सामान आहे, बिस्किट वगैरे, काहीतरी टोस्ट वगैरे असं काहीसं. आणि वरती जे सोनपापडी ठेवली आहे ना, ते मी आहोंमुळे ठेवली आहे, कारण एक पॅकेट तर पूर्ण संपलंय बघू शकता. आणि आता फक्त एक पॅकेट राहिले जे दिवाळीसाठी आणलं होतं मी. म्हटलं आता जाऊ द्या, नेक्स्ट टाइम पुन्हा आणावं लागेल आपल्याला बाहेरून. आणि किचन पण खूप भारी दिसत होतं त्या दिवशी धुतलंय ना, तर खरंच खूप भारी वाटत होतं. एकदम फ्रेश अशी रूम झाली होती माझी. खाली पण थोडा चेंज केला होता, सगळ्या बरण्या आतमध्ये टाकल्यात म्हणजे मोठमोठ्या, आणि भारी वाटत होतं. भाजीपाला पण भरला आपला हा ट्रायपॉड. आणि त्याच्यानंतर मी आल्यावर आता कपडे धुतलेत पहिले छान असे बघा. आणि आपली गॅलरी पण आता क्लीन करून ठेवली एकदम मस्त अशी. खरंच खूप भारी वाटतंय मला. आजकाल रूम एकदम फ्रेश राहते अशी मस्त अशी आणि मस्त असं. आणि बघा हा आरसा सुद्धा एकदम सेट. हे मनी प्लांट वाढते पण छोटे छोटे पानं येत आहे, बघूया त्याला काही उपाय असेल तर नक्कीच करेल मी. आणि ज्या डीमार्टवरनं ज्या बरण्या आणल्या होत्या ना, त्याच्यामध्ये सोप आणि ती धन्याची काहीतरी काहीतरी आहे, धन्याचं काय डाळ वगैरे, ते अहोंनाच माहिती, मला माहिती नाही. आणि आपण जे चाकणवरनं पडदे आणले होते ते एकच नंबर क्वालिटी आहे. आणि बघा अशी काहीशी रूम मस्त दिसते. आता फक्त वरती पडदा राहिला आहे, ते नक्कीच मी तुम्हाला दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ते जो सेटअप केला होता म्हणजे टेबल इकडे होता ना, तर तो आता इकडे ठेवला आहे आणि वॉर्डरोब तिकडे ठेवलाय. तर खरंच खूप भारी वाटतंय मला, असं मोकळं मोकळं झाल्यासारखं वाटतंय. असा टेबल सेटअप केला होता, वॉर्डरोब आणि पडदा तो तिकडचा लावलेलाच असतो देवपूजा. आता हे नारळाचं जे झाड आलंय ना, ते बघते मी आता पौर्णिमा जेव्हा येईल तेव्हा मी चेंज करेल. आणि असं काहीसं. आणि जे डीमार्टवरनं बेडशीट आणलं होतं ना, ते पण मी वॉश करून टाकलं होतं. खरंच खूप भारी क्वालिटी आली त्याची, एकच नंबर वाटते. आणि बघा अशी काहीशी आपली रूम दिसते एकदम मस्त. खरंच खूप भारी झाली आहे दिवाळीमुळे आवरलं तरी छान वाटते आता. आणि आपला हा मिरर होता ना, तो इकडे होता, आता मी त्याला तिकडे ठेवलंय, म्हणजे ते आहोनीच केलंय सेटअप पूर्ण. आणि खरंच ना खूप भारी खूप भारी वाटते ही रूम आता, एकच नंबर असं वाटते. फक्त आता इथला पडदा, हा पडदा एक नंबर दिसतोय, फक्त वरती पडदा आला की मी तुम्हाला दाखवेल. आणि हां, किचन पण झा सांगितलं ना तुम्हाला, तर इथे पण किचनमध्ये पण मी पडदा लावलाय, कारण आहे ना म्हटलं चला की किचनमध्ये इकडून पूर्ण धूळ येते ना गाड्यांची, त्यामुळे मी इकडं लावलाय पडदा असा. आणि बघा अशी कशी माझी रूम दिसते. आणि खरंच मी खूप हॅपी आहे, कारण दिवाळीमुळे त्या दिवशी सुट्टी घेतली आणि पूर्ण रूम आवरून घेतली पटापटा. आणि भारी वाटतंय मनाला. आता फक्त फराळ करायचा राहिला. शनिवारी ती सुट्टी नाहीये, मग रविवारपासून मी फराळाला लागेल, म्हणजे शनिवारी संध्याकाळीच लागेल फराळाला, ते पण तुमच्यासोबत मी शूट करून दाखवेल. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.